नमस्कार, Achiever Medical Counselling Centre मी सूर्यकांत शेवाळे तुमचं स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, चॉईस फिलिंग करत असताना choice filling कशी केली पाहिजे, जर तुमच्या कॅटेगरीसाठी सीट व्हॅकंट नसेल तर ते कॉलेज टाकलं पाहिजे का, किंवा विद्यार्थी कोणती चूक त्या ठिकाणी करतात choice filling करताना, किंवा काही विद्यार्थ्याची मागणी असते, सर माझ्या स्कोअरनुसार मला कॉलेज पाहिजे, माझ्या स्कोअरनुसार मला प्रेफरन्स लिस्ट पाहिजे, तर ही भानगड नेमकं काय, हे चुकीचं आहे की बरोबर आहे, ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॉईस फिलिंगच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी होणार आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत बघाच. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला आवर्जून त्या ठिकाणी लाईक करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा व्हिडिओची माहिती त्या ठिकाणी होईल आणि त्यांनाही कुठेतरी मदत त्या ठिकाणी होईल. तर फर्स्ट विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी क्वेश्चन असतो, तुमच्या कॅटेगरीसाठी सीट नसेल तर तरी ते कॉलेज टाकायचं आहे का? कारण जर आपण व्हीजे कॅटेगरी बघितली किंवा एन टी बी कॅटेगरी असेल किंवा एन टी सी असेल किंवा एन टी डी सुद्धा असू शकते, अशा काही कॅटेगरी आहेत, त्या कॅटेगरीचे विद्यार्थी सुद्धा कमी आहेत आणि त्या कॅटेगरीसाठी त्यामुळं सीट सुद्धा कमी त्या ठिकाणी रिझर्व्ह असतात. त्यांच्या रिझर्वेशननुसार कमी सीट त्या ठिकाणी या कॅटेगरीसाठी उपलब्ध असतात. तर त्यामुळं होऊ शकतं व्हीजे कॅटेगरीच्या साठी एखाद्या कॉलेजला फक्त एक दोन त्या ठिकाणी सीट होते आणि ते दोन्ही सीट फुलफिल झालेले आहे, भरले गेलेले आहे. मग व्हीजे कॅटेगरीसाठी त्या कॉलेजमध्ये जर जागा नसेल तर व्हीजे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ते कॉलेज टाकलं पाहिजे का, असा विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो. सर मग मी ते कॉलेज टाकू की नको टाकू, सीट तर व्हॅकंट नाहीये. तर विद्यार्थी मित्रांनो, जरीही त्या कॉलेजमध्ये तुमच्या कॅटेगरीसाठी सीट व्हॅकंट नसेल तरी सुद्धा तुम्हाला ते कॉलेज टाकायचं आहे. त्याचं रिझन तुम्हाला मी सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या की खालचे जे काही विद्यार्थी आहेत, आता समजा वरचे जे काही विद्यार्थी आहेत, समजा आर ए पोदार मुंबई असेल, टिळक जे आयुर्वेद कॉलेज पुणे असेल, किंवा मग हे जे काही टॉपचे कॉलेजेस आहेत किंवा मग प्रायव्हेट कॉलेजपैकी जे काही टॉपचे कॉलेजेस आहे, या कॉलेजमध्ये जागा शिल्लक आहेत, व्हॅकंट आहेत, बरोबर. आणि या कॉलेजमध्ये जर जागा व्हॅकंट असेल तर खालचे जे काही विद्यार्थी आहे ज्यांनी हे कॉलेज त्या ठिकाणी टाकलेले आहे, हे विद्यार्थी त्या ठिकाणी अपग्रेड होणार आहे. यांना कॉलेज त्या ठिकाणी चांगलं कॉलेज भेटेल जर त्यांचा चांगला स्कोर असेल तर होऊ शकतं. समजा एखादा टिळक आयुर्वेद कॉलेजला विद्यार्थी लागलेला आहे किंवा गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज नांदेडला विद्यार्थी लागलेला आहे आणि या विद्यार्थ्यांना जर त्या ठिकाणी आर ए पोदार मुंबई टाकलं आणि त्या कॉलेजमध्ये जर जागा व्हॅकंट असेल तर हा गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज नांदेडचा विद्यार्थी त्या ठिकाणी कोणत्या कॉलेजला लागणार आहे, आर ए पोदार मुंबई या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला, गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजला त्या ठिकाणी लागेल. मग आता हा जर विद्यार्थी ज्याला पहिल्या राऊंडमध्ये गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज नांदेड भेटलेलं होतं, आता हा नांदेडचा विद्यार्थी ज्याला ज्यानं ते कॉलेज जॉईन केलेलं होतं, हा दुसऱ्या राऊंडमध्ये आर ए पोदार मुंबईला जर त्या ठिकाणी ट्रान्सफर झाला, शिफ्ट झाला, त्याचं कॉलेज अपग्रेड झालं, बेटरमेंट त्यांनी त्या ठिकाणी केलं, तर अशा वेळेस त्या ठिकाणी नांदेडची जी काही सीट आहे ही नांदेडची सीट त्या ठिकाणी काय काय होणार आहे? व्हॅकंट होणार आहे. कोणत्या कॉलेजची? G S C Nanded, government Ayurveda college Nanded. आता हा विद्यार्थी कुठे गेला? आर ए पोदार मुंबईला गेला. मग आता नांदेडच्या कॉलेजमध्ये ती सीट त्या विद्यार्थ्याची व्हॅकंट होणार का? तर शंभर टक्के होणार. तर मग आता नांदेडची जर सीट व्हॅकंट झाली तर नांदेडपेक्षा कमी कट ऑफ जाणारे जे काही टॉपचे कॉलेजेस आहेत, जसं की अष्टांग आयुर्वेद कॉलेज पुणे, जे की पहिल्या राऊंडला नाहीये, समजा आपण आता दुसरं कॉलेज घेतलं, गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज धाराशिव असेल किंवा गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज बारामती असेल किंवा मग वसंतदादा पाटील सांगली असेल, या कॉलेजचे विद्यार्थी गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज नांदेडला जातील. ओके, समजा आपण जी ए सी धाराशिव घेतलं बेटा, कोणतं? जी ए सी धाराशिव. आता या जी ए सी धाराशिवचे विद्यार्थी यांना हे कॉलेज भेटेल. मग आता जी ए सी धाराशिवचं सीट खाली होईल का? होईल. मग त्याच्यापेक्षा खालचे जे काही कॉलेजेस आहे कमी कट ऑफ असणारे ते विद्यार्थी गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज धाराशिवला लागतील. म्हणजे काय होतं की अपग्रेडेशन होतं. ओके, आणि समजा आता एखादा व्हीजे कॅटेगरीचा विद्यार्थी आहे, जर सुमताबाई शहाला, ओके, सुमताबाई शाह जे काही कॉलेज आहे पुण्याचं, या कॉलेजला, तर सुमताबाई शहा या कॉलेजला जर व्हीजे कॅटेगरीला समजा झिरो जागा आहे असं आपण कन्सिडर करूया, तर होतं काय की मुळामध्ये समजा ह्या कॉलेजला जे काही टोटल व्हीजे कॅटेगरीचा समजा असं आपण कन्सिडर करूया, असं गृहीत धरूया दोन जागा आहे, दोन्ही जागा या ठिकाणी भरल्या गेलेल्या आहेत, परंतु या दोन विद्यार्थ्यांनी जे काही हे कॉलेज जॉईन केलेलं आहे यांनी फिक्स केलं नाही हे कॉलेज, फक्त जॉईन केलेलं आहे, यांना अपग्रेडेशनसाठी जायचं आहे, यांना गव्हर्नमेंट कॉलेज पाहिजे, यांनी रिटेन्शन फॉर्म भरला नाही, तर मग होईल काय? दुसऱ्या राऊंडमध्ये ह्या विद्यार्थ्याला भेटेल गव्हर्नमेंट कॉलेज. ओके, आणि मग हे विद्यार्थी या गव्हर्नमेंट कॉलेजला गेल्यानंतर ए सुमताबाई शाह पुण्याच्या जागा काय होणार? खाली होणार. मग दुसरे विद्यार्थी जे असेल सी एस एम एस एस असेल किंवा बी टी पुण्याचे जे काही विद्यार्थी असेल ज्यांचा चांगला स्कोर आहे त्यामुळे त्यांना चांगलं कॉलेज भेटलं, तर हे विद्यार्थी सुमताबाई शहाला लागतील व्हीजे कॅटेगरीचे. इथं जरी जागा झिरो आहे परंतु व्हॅकंट का झाल्या? कारण हे विद्यार्थी गव्हर्नमेंटला अपग्रेड झाले, बेटर झाले, शिफ्ट झालेले आहेत. लक्षात येत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जरी तुमच्या कॅटेगरीसाठी जागा शिल्लक नसेल तरी सुद्धा तुम्हाला ते कॉलेज त्या ठिकाणी टाकायचं आहे.
त्याच्यानंतर दुसरा प्रश्न असा की सर मला माझ्या जिल्ह्यामध्ये किंवा माझ्या जवळचं मला कॉलेज भेटेल का? तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जर चांगला स्कोर असेल तर तुम्हाला कॉलेज भेटेल. आता जर समजा दोनशे नव्वद वाला विद्यार्थी आहे, तो कॉल करून विचारतोय की सर मला अहिल्यानगर जिल्ह्यातील कॉलेज भेटेल का, किंवा मग मला नागपूरच्या कॉलेजेस भेटेल का, किंवा मग मला ज्युपिटर आयुर्वेद कॉलेज पुणे भेटेल का, किंवा टॉपचे कॉलेज भेटेल का? विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुमचा जर स्कोअर काठावर आहे, आता मी सांगितलेलं आहे, प्रेडिक्ट केलेलं आहे की समजा आता ओबीसी कॅटेगरी असेल, ओबीसी कॅटेगरीचा राऊंड टूचा कट ऑफ हा तीनशे पंधरा पर्यंत येऊ शकतो. यामध्ये एक दोन मार्क जास्त जाऊ शकतो, होतोयपर्यंत जास्त जाणारच नाहीये, तीनशे पंधरा पेक्षाच कमी येणार आहे. परंतु एक सेफ स्कोर आपण सांगितलेला आहे. समजा असं कन्सिडर करूया तीनशे पंधरा किंवा तीनशे दहा पर्यंत कट ऑफ ओबीसी कॅटेगरीचा राऊंड टू साठी येईल. तर मग बाकीचे जे काही तीनशे वाले विद्यार्थी आहेत किंवा तीनशे पाच स्कोर असणारे विद्यार्थी किंवा तीनशे दहा पेक्षा कमी स्कोर असणारे विद्यार्थी, या विद्यार्थ्यांनी स्पेसिफिक त्यांना जे कॉलेज हवंय ते न टाकता महाराष्ट्रातील सर्व कॉलेज टाकले पाहिजे. त्याचं रिझन असं आहे की तुमचा स्कोर जो आहे हा काठावर आहे आणि तुम्हाला जर कॉलेज घ्यायचं असेल, ऍडमिशन घ्यायचं असेल, बीएमएस पाहिजे असेल तर तुम्हाला सर्व कॉलेज त्या ठिकाणी टाकावे लागणार आहे. तेव्हा कुठं तुम्हाला एखादं कॉलेज त्या ठिकाणी अलॉट होऊ शकतं, भेटू शकतं. तुम्ही जर आग्रह धरीत असला नाही सर मला हेच कॉलेज पाहिजे, तुमचा स्कोरच कमी आहे, तर तुम्हाला कॉलेज भेटेल कसं? तर काठावर मार्क असेल तर विद्यार्थ्यांना सांगणं आहे सर्व कॉलेज तुम्ही त्या ठिकाणी टाकायचे आहे. त्याच्यानंतर थर्ड पॉईंट आपला असा आहे, स्कोर चांगला आहे, चांगलं महाविद्यालय हवे, प्रेफरन्स चांगले टाका. तुमचा जर स्कोर हा तीनशे चाळीस पेक्षा जास्त असेल, तीनशे पन्नास पेक्षा जास्त असेल, चांगलं तुम्हाला जर कॉलेज पाहिजे असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे, एक स्टँडर्ड प्रेफरन्स टाकला पाहिजे, स्टँडर्ड रँकिंग कॉलेजची तयार केली पाहिजे, त्यानुसार त्या ठिकाणी चॉईस फिलिंग केली पाहिजे. तिसरा प्रश्न आपला असा आहे की चांगला स्कोर आहे, चांगलं महाविद्यालय हवे, प्रेफरन्स तुम्ही चांगले टाकले पाहिजे. तीनशे पन्नास पेक्षा जर जास्त स्कोर असेल तर अशा विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, किंवा मग कितीही स्कोर तुमचा असू द्या, तुमचा स्कोर जरी काठावर असेल तरी सुद्धा चांगलं प्रेफरन्स टाका, चांगलं जेणेकरून तुम्हाला चांगलं महाविद्यालय त्या ठिकाणी भेटेल. विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या, जर तुमचा स्कोर हा तीनशे सत्तर किंवा ऐंशी स्कोर असेल, समजा आपण असं कन्सिडर केलं तुमचा तीनशे नव्वद स्कोर आहे, तीनशे नव्वद या स्कोरवर तीनशे नव्वद या स्कोरवर आपण जर त्या ठिकाणी बघितलं, जर या विद्यार्थ्याला समजा अश्विन आयुर्वेद कॉलेज पुणे भेटले, सॉरी अश्विन आयुर्वेद कॉलेज संगमनेर भेटलेलं असेल, किंवा या विद्यार्थ्याला आपण असं कन्सिडर केलं बी आर हरणे ठाणेचं कॉलेज भेटलेलं आहे. कोणतं कॉलेज भेटलंय? बी आर हरणे ठाणेचं कॉलेज या विद्यार्थ्याला भेटलेलं आहे. आणि सेकंड राऊंडमध्ये या विद्यार्थ्यानं काय केलं, कोणतेही कॉलेज रँडमली टाकून दिले.
तर मग कोणतेही जर रँडमली कॉलेज टाकले तर रँडमली कोणतंही तुमच्या स्कोअरनुसार जर एखादं लो कट ऑफचं कॉलेज तुमच्याकडून वर टाकण्यात गेलं या बी आर हरणेच्या वर टाकण्यात गेलं तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगलं कॉलेज अलॉट होणारच नाहीये. तर या विद्यार्थ्यांनी काय केलेलं पाहिजे की आपल्याला जे काही भेटलेलं कॉलेज आहे, समजा बी आर हरणे ठाणेचं कॉलेज भेटलेलं आहे, या कॉलेजपेक्षा चांगले कॉलेज कोणते आहे ते कॉलेज या विद्यार्थ्यांना टाकले पाहिजे. या विद्यार्थ्यांना सुमताबाई शहापासून C S M S S, Y M T Mumbai, P M T Shegaon जे आहे, पी एम टी शेगाव हे कॉलेज टाकलं पाहिजे. त्याच्यानंतर कोडोलीचं कोल्हापूरचं कॉलेज टाकलं पाहिजे. या विद्यार्थ्यांना अण्णासाहेब डांगे कॉलेज टाकलं पाहिजे. त्याच्यानंतर भाऊसाहेब मुले कॉलेज टाकले पाहिजे. म्हणजे टॉपचे कॉलेजेस या विद्यार्थ्यांना टाकले पाहिजे. जर या विद्यार्थ्यांनी समजा असं केलं, एम ए दाराडे नाशिक टाकलं किंवा मग दुसरं कॉलेज चांगलं झालं मातोश्री आयुर्वेद कॉलेज पारनेर टाकलं किंवा मातोश्री नाशिकचं कॉलेज टाकलं, हे जे की नवीन आलेले कॉलेजेस आहेत. एम ए दाराडे ठीक आहे, चार पाच वर्षापूर्वी जवळपास मला वाटतं एकोणीसशे वीसच्या आसपास काहीतरी आलेलं आहे बी एम एस कॉलेज. परंतु या विद्यार्थ्यांना जर अहिल्यानगरचा हा विद्यार्थी असेल आणि यांनी जर याला कॉलेज या विद्यार्थ्याला कॉलेज बी आर हरणे भेटलेलं असेल तर यांनी समजा या कॉलेजच्या वर हे जे मी तुम्हाला कॉलेज सांगलेले आहेत, पारनेरचं त्या ठिकाणी कॉलेज टाकलं, मातोश्री आयुर्वेद कॉलेज पारनेर, तर या विद्यार्थ्याला हेच कॉलेज भेटणार पारनेरचं किंवा हे भेटण्याचे चान्सेस असू शकतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, जर तुम्हाला चांगलं महाविद्यालय पाहिजे असेल तर या कॉलेजपेक्षा बेटर कॉलेज कोणतं आहे ते बघा आणि ते कॉलेज तुम्ही त्या ठिकाणी टाकले पाहिजे. त्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी चांगले कॉलेज कोणते आहे हे माहीत असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. त्याच्यानंतर नको असलेले कॉलेज टाकू नका. आता खूप सारे विद्यार्थी आहेत ते काय करतात, सर्व कॉलेजेस टाकतात आणि समजा सर्व कॉलेज टाकले आणि तो विद्यार्थी त्या ठिकाणी समजा त्यानं गोंदियाचं कॉलेज टाकलेलं असेल, त्या विद्यार्थ्याला ते गोंदियाचं कॉलेज नकोय, मग त्या विद्यार्थ्याचं काय होतं की सेकंड राऊंडमध्ये ऍडमिशनच घ्यायला जात नाही. किंवा जरी त्या विद्यार्थ्यांना गोंदियाला त्या ठिकाणी त्या कॉलेजला ऍडमिशन घेतलं तर या विद्यार्थ्याची फजिती कशी होईल, तो विद्यार्थी गोंदियाला जॉईन होईल आणि तिसऱ्या राऊंडसाठी परत नवीन चॉईस फिलिंग करेल. परत तिसऱ्या राऊंडमध्ये नवीन कॉलेज भेटलं तर तो गोंदियाला त्याला जावं लागेल. दीड हजार रुपये त्या ठिकाणी जी काही पेनल्टी आहे ऍडमिशन कॅन्सलसाठीची, ती पेनल्टी त्याला पे करावी लागेल. आणि तो विद्यार्थी जर मराठवाड्याचा असेल किंवा पश्चिम विभागातला असेल तर गोंदिया एवढं दूर आहे, त्याला जाण्यायेण्याचा खर्च किती असेल, म्हणजे पुष्कळ त्याचा दहा पंधरा हजार रुपये असेच त्याचे त्या ठिकाणी काय होईल, वाया जाणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी नको असलेले कॉलेज टाकूच नका, जे कॉलेज पाहिजे ते टाका. हा, तुमचा जर स्कोअर काठावर असेल तर तुम्ही सर्व कॉलेज त्या ठिकाणी टाकले पाहिजे. आणि समजा तुमचा चांगला स्कोअर आहे, तीनशे पन्नास प्लस स्कोअर आहे, तर तुम्ही नको असलेले कॉलेजेस किंवा नवीन आलेले कॉलेज असेल किंवा मागच्या वर्षी नवीन आलेले कॉलेज आहे परंतु ते चांगले नाहीये असे कॉलेज टाकू नका. ओके.
त्याच्यानंतर जे काठावर विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी परत मी एक सांगू शकतो, तुम्हाला जरी सर्व कॉलेज टाकायचे असेल तर अशा विद्यार्थ्यांना काय केलं पाहिजे, पहिले जो तुम्हाला जे कॉलेज पाहिजे आहेत, हवे आहेत ते कॉलेज टाका, नंतरच बाकीचे नको असलेले कॉलेज टाका. जर तुमचा स्कोअर काठावर असेल तर, जेणेकरून जर तुम्हाला कॉलेज भेटलं तर हवं ते कॉलेज जर त्या कट ऑफ त्या कॉलेजचा कमी आला तर भेटेल, नाहीतर नको असलेलं त्या कॉलेजचा कमी आला तर भेटेल. तर पहिलं काय करा, हवे असलेले कॉलेज टाका, नंतर नको असलेले कॉलेज टाका आणि संपूर्ण कॉलेज टाका जर तुमचा स्कोअर काठावर असेल आणि तुम्हाला बीएमएसच घ्यायचं असेल. आता खूप मोठा प्रश्न आहे, पॉईंट हा आहे की स्कोअरनुसार चॉईस फिलिंग करू का? विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या, दोनशे नव्वद मार्क्स असणाऱ्या एका विद्यार्थ्याचा मला सकाळी कॉल आलेला होता, म्हणजे असे असंख्य कॉल येतात. त्या विद्यार्थ्याचा प्रश्न होता, सर मला B M S preference list तुमच्याकडून हवी आहे. म्हणलं ओके भेटेल, आणि मला माझ्या स्कोअरनुसार पाहिजे. आता मला वाटलं त्या विद्यार्थ्याचा स्कोअर हा चारशे पर्यंत असेल, ठीक आहे, परंतु त्या विद्यार्थ्याचा स्कोअर होता दोनशे नव्वद. आता मला सांगा, B M S category sorry B M S या कोर्सचा जो काही कट ऑफ आहे हा दोनशे नव्वद पर्यंत आलेलाच नाहीये, मग याच्या स्कोअरनुसार मी त्याला कॉलेज कोणते द्यायचे आहे? किंवा एखाद्या विद्यार्थ्याचा स्कोअर समजा आपण पकडलं हा तीनशे चाळीस आहे, किती आहे बेटा, तीनशे चाळीस. आता या तीनशे चाळीस जर स्कोअर असेल आणि याची समजा ओपन कॅटेगरी असेल किंवा ओबीसी कॅटेगरी आपण पकडूया, तर तीनशे चाळीस स्कोअर असणारा जो काही विद्यार्थी आहे तो जर मला म्हणला सर मला माझ्या स्कोअरनुसार कॉलेज टाकायचे, तर तीनशे चाळीस आणि त्याच्यापेक्षा कमी गेले, कमी कट ऑफ गेलेले कॉलेजेस कोणते आहेत, तर आपण पकडलं असं जर आपण त्या ठिकाणी बघितलं तर जवळपास त्या ठिकाणी दहा ते पंधरा असे कॉलेजेस तुम्हाला सापडेल जे कॉलेजेस तुम्हाला तुमच्या कॅटेगरीसाठी राऊंड वन मध्ये तीनशे चाळीस पेक्षा ह्या कॉलेजचा कट ऑफ कमी गेलेला आहे. असं आपण गृहीत धरलं पंधरा कॉलेज आहे, ओके, तीनशे चाळीस मार्क आहे आणि त्या समजा एखाद्या विद्यार्थ्याला आणि त्यांनी जर असं म्हणलं मला माझ्या स्कोअरनुसार चॉईस फिलिंग करायची आहे, तर एक लक्षात लक्षात घ्या, तीनशे चाळीस पेक्षा कमी कट ऑफ असणारे कॉलेजेस आणि तीनशे पन्नास पर्यंत कट ऑफ असणारे कॉलेजेस ले तर ले तुम्हाला पंधरा ते वीस पर्यंत सापडू शकतात. म्हणजे ह्या विद्यार्थ्यांना फक्त वीसच कॉलेज टाकायचे का, फक्त वीस कॉलेजची प्रेफरन्स लिस्ट तुम्हाला बनवून द्यायची का? तर असं नाही, असं करू नका, स्कोअरनुसार चॉईस फिलिंग करू नका. Top to bottom choice filling करा, top to low choice filling करा, टॉपचे कॉलेज वर टाका, रँकिंगनुसार कॉलेजला जी काही रँकिंग आम्ही दिलेली आहे त्या रँकिंगनुसार कॉलेज टाका, जेणेकरून तुम्हाला चांगलं टॉप टॉप कॉलेज त्या ठिकाणी भेटण्याचे चान्सेस असू शकतात. स्कोअरनुसार चॉईस फिलिंग करू नका. आता हा तीनशे चाळीस वाला विद्यार्थी आहे, आता तीनशे चाळीस तीनशे पन्नास ते जो काही कट ऑफ आलेला आहे, समजा आपण ओपनचा धरला तीनशे बत्तीस पर्यंत आलेला आहे, तीनशे बत्तीस ते तीनशे पन्नास ह्याच्या दरम्यान कोणते कॉलेज भेटलेले आहे, किती कॉलेजेस आहे, पंधरा ते वीस कॉलेज असू शकतात. मग फक्त हेच कॉलेज तुम्हाला प्रेफरन्समध्ये टाकायचे आहे का?
असं करू नका. गव्हर्नमेंटपासून तर डायरेक्ट जे काही लो क्वालिटीचं नवीन आलेलं कॉलेज आहे त्या कॉलेजपर्यंत तुम्ही चॉईस फिलिंग करा किंवा नको असलेले कॉलेज टाकू नका. ठीक आहे, तुम्हाला नवीन टाकायचे नाही किंवा जुने कॉलेजेस काही आहेत तुम्हाला ते नको आहे तर ठीक आहे, ते टाकू नका, परंतु स्कोअरनुसार चॉईस फिलिंग करू नका. ही सर्वात मोठी चूक आहे. कोणीतरी युट्यूबवर तुम्हाला सांगत असेल तुमच्या स्कोअरनुसार चॉईस फिलिंग करा, त्यांचं बोलण्यामध्ये चुकतंय, मला माहिती नाही कोण सांगतंय, त्यांचं बोलण्यामध्ये चुकतंय की स्कोअरनुसार चॉईस फिलिंग करा, तसं नाही. प्रत्येक तुमच्या स्कोअरवर कोणतं कॉलेज भेटलेलं आहे ते तुम्ही बघा असं त्यांनी म्हणायला पाहिजे, परंतु ते म्हणतात तुमच्या स्कोअरनुसार चॉईस फिलिंग करा, जे की संपूर्णतः शंभर टक्के चुकीचं आहे. त्याच्या नेक्स्ट क्वेश्चन असा आहे, कॅटेगरीनुसार चॉईस फिलिंग करू नका. विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. समजा C S M S S Ayurveda college जे आहे छत्रपती संभाजीनगरचं, या कॉलेजचा ओबीसी साठीचा कट ऑफ समजा चारशे पंचवीस गेलेला आहे आणि एन टी सी कॅटेगरीसाठी समजा तो कट ऑफ गेलेला आहे चारशे वीस, ओबीसी साठी चारशे पंचवीस आणि एन टी सी साठी चारशे वीस. तर मला असं सांगा, तुम्ही म्हणता माझ्या कॅटेगरीनुसार मला प्रेफरन्स पाहिजे आहे, म्हणजे मला एक सांगा, ओबीसी कॅटेगरीसाठी जर ते कॉलेज चांगलं आहे म्हणजे ते कॉलेज एन टी सी कॅटेगरीसाठी चांगलं नाही असं आहे का? किंवा त्या कॉलेजमध्ये एन टी सी कॅटेगरीवर काही अन्याय होतो का? किंवा एखादं कॉलेज ओपनसाठी चांगलं आहे ते एस सी साठी चांगलं नाही असं आहे का? किंवा एखादं कॉलेज एस टी कॅटेगरीसाठी चांगलं आहे ते ओबीसी एस सी कॅटेगरीसाठी चांगलं नाही असं आहे का? तर कॅटेगरीनुसार चॉईस फिलिंग हे जे म्हणतात ना लोक, तर हे शंभर टक्के चुकीचं आहे. कॅटेगरीनुसार चॉईस फिलिंग करू नका. चांगलं कॉलेज बघा, चांगलं कॉलेज आहे तर ते सर्व कॅटेगरीसाठी चांगलं आहे, तिथं बाकी कॅटेगरीवर अन्याय होणार असं काही आहे का? तर हे खूप चुकीची कन्सेप्ट आहे. कोण तुम्हाला सांगतंय, तुमच्या मनामध्ये असा प्रश्न येतोय कुठून, मला काही समजतच नाही. परंतु विद्यार्थी मित्रांनो, कॅटेगरीनुसार चॉईस फिलिंग करू नका. टॉपच्या कॉलेजवर टाका, लो कट ऑफ असलेले जे चांगले कॉलेज नाहीये ते खाली टाका. असं सुद्धा बऱ्याच वेळेस होतंय, काही कॉलेजेस चांगले आहेत परंतु त्यांचा कट ऑफ कमी येतोय. आता का कट ऑफ कमी येतोय? कारण प्रत्येक वर्षी राऊंडमध्ये येणारे विद्यार्थी हे त्या ठिकाणी नवीन असतात, बऱ्यापैकी जवळपास सत्तर ऐंशी टक्के नवीन असतात. तीस चाळीस टक्के विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी काउन्सिलिंग केलेली असेल, परंतु कॉलेज आवडलं नाही किंवा मग कोर्स आवडला नाही म्हणून त्यांनी रिपीट करण्याचा निर्णय घेतला, असं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असं काही नाहीये, एखाद्या कॉलेजचा कट ऑफ कमी आला म्हणजे ते चांगलं नाही असं पण काही नाहीये. मला म्हणायचं काय समजून घ्या, कॅटेगरीनुसार चॉईस फिलिंग करू नका, स्कोअरनुसार चॉईस फिलिंग करू नका. स्कोअरनुसार चॉईस फिलिंग अजिबात शंभर टक्के करायचीच नाहीये. त्याच्यानंतर काठावर स्कोअर आहे, सर्व कॉलेजेस टाका, पाहिजे असलेले वर टाका, नको असलेले खाली टाका. जर तुम्हाला बीएमएस घ्यायचं आहे त्याच्यानंतर स्कोअर चांगला आहे, चांगलं महाविद्यालय हवे बेटा, आमच्याकडे प्रेफरन्स लिस्ट आहे, पाचशे रुपये आपण त्याची फीस घेतोय. या पाचशे रुपये फीसमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी स्टँडर्ड सिक्वेन्स त्या ठिकाणी भेटेल, रँकिंग तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. त्या लिस्टमध्ये तुम्हाला कॉलेजचा कोड, कॉलेजचं नाव, कॉलेजचं समोर जिल्हा, कोणत्या जिल्ह्यातील ते कॉलेज आहे, इयर ऑफ इस्टॅब्लिशमेंट किती आहे, त्याचबरोबर जिल्ह्यापासून त्या कॉलेजचं अंतर किती आहे, त्याच्यानंतर ओपन कॅटेगरीची फीस त्या कॉलेजची किती आहे. काही कॉलेजनं अपडेट केलेली नाही आहे, ठीक आहे, त्या कॉलेजची आपण सोडून दिलेली आहे. जवळपास ऐंशी नव्वद कॉलेजची फीस आपल्याकडे मला वाटतं अवेलेबल आहे ओपन कॅटेगरीसाठीची. तर ज्याही विद्यार्थ्यांना आमची लिस्ट पाहिजे असेल त्यासाठी पाचशे रुपये एवढी फीस त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. काही निकष त्या ठिकाणी वापरून आपण ही लिस्ट तयार केलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना पाहिजे असेल आमच्याशी संपर्क साधा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर दिलेला आहे, त्याचप्रमाणे युट्यूबच्या थंबनेलवर सुद्धा आपला नंबर आहे, त्या ठिकाणून तुम्ही नंबर घेऊ शकता. ओके, त्याच्यानंतर आमची जर तुम्हाला मदत हवी असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त एक मिनिट मी वेळ घेतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांना आमची मदत हवी असेल अशा विद्यार्थ्यांनी लक्ष द्यायचं आहे. चॉईस फिलिंग सहित मार्गदर्शन, तसेच तुम्हाला कोणते कॉलेज भेटेल याबाबत त्या ठिकाणी सखोल चर्चा. तर विद्यार्थी मित्रांनो, राऊंड टू ची जी काही काउन्सिलिंग आहे फक्त एका राऊंडसाठीची, ती आमच्या मार्फत फक्त सातशे रुपयाला तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. तुम्ही काय करायचं आहे, जो काही नंबर दिलेला आहे त्या नंबरवर आमच्याशी संपर्क करायचा आहे, कॉल करा किंवा मग व्हॉट्सअपवर मेसेज करा. तुम्हाला क्यू आर कोड शेअर त्या ठिकाणी करण्यात येईल, त्या क्यू आर कोडवर पेमेंट करायचे आहे आणि स्क्रीनशॉट त्याच नंबरवर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं नाव टाका, तुमचं general S M L, category S M L, त्याचबरोबर तुमची कॅटेगरी कोणती आहे, तुम्हाला किती स्कोर आहे ही माहिती टाका. त्यानुसार त्या ठिकाणी तुम्हाला राऊंड टू मध्ये कोणतं कॉलेज भेटेल हे कॉलेज प्रेडिक्शन आमच्या मार्फत केलं जाईल. त्याचबरोबर तुमची चॉईस फिलिंग सुद्धा त्या ठिकाणी आमच्या मार्फत केली जाईल. चॉईस फिलिंग, त्याच्याचबरोबर कोणतं कॉलेज भेटेल कॉलेज प्रेडिक्शन आमच्या मार्फत केलं जाईल. त्याचबरोबर जर तुमचा स्कोअर कमी असेल तर मग तुम्ही काय केलं पाहिजे, नेक्स्ट राऊंडमध्ये कॉलेज भेटेल का किंवा मग या राऊंडमध्ये कोणतं कॉलेज भेटेल या याविषयी माहिती त्या ठिकाणी सांगितली जाईल आणि तुमचा जे काही प्रश्न असेल त्या प्रश्नाचे निराकरण केले जाईल. तर सातशे रुपये त्यासाठी फीस आहे. तुमची चॉईस फिलिंग सुद्धा आमच्या मार्फत केली जाईल. तुम्हाला B M S preference list जी काही आमचा आम्ही दिलेले रँकिंग आहे ते लिस्ट तुम्हाला बी एम एसची शेअर करण्यात येईल. ती लिस्ट तुम्ही एकदा बारकाईनं बघायची आहे आणि नको असलेले कॉलेज आम्हाला सांगायचे आहे. ते कॉलेज वगळता आम्ही बाकीचे जे काही कॉलेजेस आहेत ते कॉलेजची चॉईस फिलिंग आम्ही करून तुम्हाला तो पीडीएफ त्या ठिकाणी पाठवणार आहोत. त्यासाठी फक्त सातशे रुपये फीस आहे. आता महाराष्ट्रामध्ये सध्याला जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, पूर पूर परिस्थिती, आता बऱ्याच ठिकाणी लाईटचा प्रॉब्लेम आहे, विद्यार्थी चॉईस फिलिंग करू शकत नाही किंवा मग पाऊस आहे, आठवडी बाजारात ठिकाणी जायचं आहे किंवा जिल्ह्यात ठिकाणी जायचं चॉईस फिलिंगसाठी जाऊ शकत नाहीये, तर विद्यार्थी मित्रांनो आमच्याशी संपर्क करा. तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाहीये. सातशे रुपयामध्ये एकदम क्वालिटी काउन्सिलिंग तुमची राऊंड टू साठी होणार आहे. आणि ज्याही विद्यार्थ्यांना स्वतः चॉईस फिलिंग करायची, फक्त कॉलेजची लिस्ट पाहिजे आहे, प्रेफरन्स लिस्ट, कॉलेजचे टॉपच्या कॉलेजचे रँकिंग पाहिजे आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त पाचशे रुपये एवढी फीस आहे. पाचशे रुपये पे करायचे, तुम्हाला पीडीएफ त्या ठिकाणी पाठवण्यात येईल. या नंबरवर तुम्हाला त्या ठिकाणी संपर्क करायचा आहे आणि या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा करा किंवा मग कॉल सुद्धा करू शकता. पर्यंत व्हॉट्सअपला मेसेज करा की आम्हाला तुमच्याकडे राऊंड टू साठी काउन्सिलिंग जॉईन करायचे आहे, तसा मेसेज करा. तुम्हाला क्यू आर पाठवण्यात येईल, त्यावर पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट टाका. जर तुम्हाला बी एम एस प्रेफरन्स पाहिजे असेल किंवा B H M S preference पाहिजे असेल, तसा मेसेज या नंबरवर करा. तुम्हाला योग्य तुमच्या निवडीनुसार त्या ठिकाणी प्रोसेस पार पाडल्या जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा या व्हिडिओमुळे त्या ठिकाणी होईल. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.